नमस्कार मंडळी, सध्या छोट्या पडद्यावर अनेक नवनवीन मालिका सुरू झालेल्या आपल्याला पाहावयास मिळत आहे. अशातच स्टार प्रवाह वाहिनीवर एक नवी कोरी मालिका सुरू झाली आहे. मालिकेचे नाव थोडं तुझं आणि थोडं माझं. या मालिकेत मुख्य अभिनेत्री म्हणजेच देवयानी फेम शिवानी सुर्वे आपणास पाहावयास मिळणार आहे. तसेच मुख्य अभिनेता म्हणून सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेतील समीर परांजपे हा मुख्य नायक म्हणून आपणास पाहावयास मिळणार आहे. तब्बल दहा वर्षांनी शिवानी सुर्वे हिने स्टार प्रवाह वाहिनीवर पुनरागमन केलं आहे. कुठलंही नातं टिकवायचं असेल तर फक्त आपल्या बाजूने विचार करून चालत नाही. नातं परिपूर्ण होण्यासाठी थोडं तुझं आणि थोडं माझं असावं लागतं. असंच काही या मालिकेमध्ये आपणास पाहावयास मिळणार आहे. देवयानी या मालिकेतून देवयानी हे पात्र घेऊन शिवानी घराघरात जाऊन पोहोचली आहे. सध्या या मालिकेत ती मानसी हे पात्र साकारणार आहे. तसेच मानसी कुलकर्णी तब्बल दहा वर्षांनी मालिका विश्वात पदार्पण करते. तिची या मालिकेत गायत्री प्रभू हे नकारात्मक पात्र आहे. पहिल्याच भागात तिने सर्वांचे मन जिंकले आहे. शिवानी सुर्वे यांनी पोस्ट करून म्हटले आहे, जसं की बारा वर्षापूर्वी स्टार प्रवाह याच वाहिनीवरील देवयानी या मालिकेतील देवयानीला भरभरून प्रेम दिलं, तसंच थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेतील मानसीवर सुद्धा असंच प्रेम करा आणि मला खात्री आहे की मानसीसुद्धा तुमचं मन नक्की जिंकणार. तर मंडळी, तुम्हाला या मालिकेचा पहिलाच भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.